कपडे तर लय अवतार कठीण आहे वा. जाऊ दे आता आम्ही.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आणि आजचा व्हिडिओ देत असताना आपण टोमॅटो पिकामध्ये कामकाज करत असताना सुरुवातीपासून नियोजन केलं, सुरुवातीच्या आळवण्या असतील, ड्रिंचिंग असतील, त्याचबरोबर ज्या फवारण्या आल्या त्या त्याच्यानंतर जो मध्यंतरीचा पाऊस, त्या पावसामुळे बऱ्याच ठिकाणी ठिपक्यांचा प्रादुर्भाव बऱ्याच ठिकाणी झाला. परंतु आपण ज्या ज्या ठिकाणी फवारण्या दिल्या असतील, प्लॉटचं नियोजन दिलं असेल, त्यानंतर कामकाज केलं असेल, हे कामकाज करत असताना त्याच्यामधलं जे शेतकऱ्यांचं जे आपण कामकाज म्हणतो किंवा स्वतः केलेलं काम म्हणतो आपण, की आपण ज्याला महत्त्व देणं फार गरजेचं आहे. आणि आता याच्यानंतर एक साधारणतः साठ दिवसाचा प्लॉट झालेला आहे. साठ दिवसानंतर सेटिंग आता आपण त्या ठिकाणी बघू शकतो. सेटिंग जर बघितली, जवळून दाखवा इकडं, सेटिंग जर बघितली तर अतिशय चांगल्या पद्धतीची सेटिंग त्या ठिकाणी झालेली आहे. आता साठ दिवसाच्या नंतर आपल्याला फळ फुगवणीसाठी आपल्याला त्या ठिकाणी कामकाज करायचे. आता कामकाज करत असताना आपल्याला नियोजनबद्ध कामकाज करायचे, परंतु त्याचबरोबर आपल्याला झाडाच्या मुळीची कार्यक्षमता कायमस्वरूपी चालू राहिली पाहिजे. कारण जर कायमस्वरूपी मुळीची कार्यक्षमता चालू राहिली तरच आपल्याला त्याच्यातून चांगल्या पद्धतीचं नियोजन त्या ठिकाणी करता येईल.
शेंडा पण.
फळ फुगवणीसाठी मुळीमुळेच आपल्याला फुगवणीसाठी सुद्धा मदत त्या ठिकाणी होईल. आता लक्षात घ्या, आता हे सर्व कामकाज, हे सर्व नियोजन ज्या शेतकऱ्यांनी केलं, आपण त्यांचं मनोगत सर्वप्रथम जाणून घेऊ. <clears throat> तर दादा, तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगायचं.
संजय दगो आव्हाड, राहणार पानेवाडी, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस सतरा साठ शेहेचाळीस.
बरं, तुम्ही आपल्याकडे दोन वर्षापासून जुडले, बरोबर आहे?
हो, दोन वर्षापासून.
काय अनुभव वाटला? आता या वर्षी तर फार क्रिटिकल कंडिशन होती,
यावर्षी मागच्या वर्षी कमी पाऊस होता, थोडा दुष्काळ होता, पण यंदा जास्त दुष्काळ असल्यामुळं, ते जास्त पाऊस असल्यामुळं पण प्लॉटची ग्रोथ आमची खूप चांगली, सेटिंग चांगली आणि आमचे कामकाज आमच्या सरांनी शेड्यूल चांगलं दिल्याबद्दल, त्या ते मारल्याबद्दल, ते मारलं आम्ही आणि त्याचे रिझल्ट आम्हाला खूप चांगले आलेले आहे आत्ता.
इतर शेतकऱ्यांच्या तुलनेत काय फरक आहे? आपल्याकडे जेवढे पण प्लॉट आहे.
नाही नाही, अजून प आमचे जेवढे प्लॉट आमच्या सरांक जे आहे ते प्लॉट एवढेचे चांगले आहे.
बरं, आता शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, सांगण्याचा उद्देश हाच आहे, आपण काही मोठा काही करत नाही, परंतु जी आहे ती परिस्थिती, वास्तुस्थिती आपल्या समोर आहे. आणि प्रत्येक शेतकऱ्यांनी कॉल करून जरी विचारलं किंवा प्रत्यक्षात येऊन प्लॉटला व्हिजिट दिली आणि बघितलं तरीही त्या ठिकाणी हरकत नाही. आता लक्षात घ्या, याच्यानंतर आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून दोन ते तीन ॲप्लिकेशन फार महत्त्वाचे राहतील, जेणेकरून आपल्याला फळाची साईज चांगल्या पद्धतीची त्या ठिकाणी होईल. त्याचबरोबर आपल्याला स्प्रेचं नियोजन करत असताना दोन ते तीन स्प्रे सुद्धा आपण चांगल्या पद्धतीचे घेणं गरजेचे राहतील. आता लक्षात घ्या, ड्रिपचं पहिलं ॲप्लिकेशन देत असताना तुमचा साठ दिवसाचा प्लॉट झालेला आहे, फुगवणीला सुरुवात झालेली आहे, कुठेतरी कवडी पडते आणि माझ्या मते उद्या आपल्याला तोडा करायला सुरुवात करायची.
हां, थोडा करायचा होता.
आता अशा वेळेस आपल्याला पहिला डोस त्या ठिकाणी द्यायचा, त्याच्यामध्ये तुम्हाला सरकी पेंट लक्षात घ्या, हे फार महत्त्वाचे डोस राहणार आहे. हे दोन ते तीन डोस जर आपण देऊन घेतले, कदाचित माझा आवाज कमी येत असेल, थोडा तब्येतीचा प्रॉब्लेम आहे, हे पण समजून घ्या. बऱ्याच दिवसापासून मी तुमच्यासाठी व्हिडिओ पण दिलेला नाही, परंतु या व्हिडिओमध्ये आता पहिला डोस तुमच्यासाठी फार महत्त्वाचा आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला सरकी पेंड एकरी दहा किलो, लक्षात घ्या, सरकी पेंड आपण एकरी दहा किलो आपल्याला दोनशे लिटर पाण्यामध्ये भिजत ठेवायची. ती साधारणतः दोन एक रात्र किंवा दोन रात्र जर आपण भिजून घेतली, त्याच्यासोबत त्याच्यासोबत आपल्याला बॅक्टोरिलीज एकरी दोन लिटर आणि गूळ तीन ते चार किलो या प्रमाणात आपल्याला एक डोस आपण जर ड्रिपच्या माध्यमातून देऊन घेतला तर अतिशय सुंदर रिझल्ट तुम्हाला त्या ठिकाणी फुगवणीसाठी दिसून येतील. त्याचबरोबर आपण दोन ते तीन दिवस जाऊ द्या, दुसरा डोस आपल्याला त्या ठिकाणी द्यायचा आहे. त्याच्याबरोबर तुम्हाला अल्केमी सोल्यूब, लक्षात घ्या, अल्केमी सोल्यूब आपल्याला एकरी पाच ते दहा किलोपर्यंत घ्यायचे. तुम्ही जर प्लॉट तुमचा एक एकरचा असेल तर नक्कीच दहा किलो आपण त्या ठिकाणी प्रमाण घेतलं पाहिजे. ते दहा किलो तुम्हाला एकरी अल्केमी सोल्यूब घ्यायचं. त्याच्याबरोबर तुम्हाला पाच पंचावन्न सतरा महिंद्रा कंपनीचा पाच पंचावन्न सतरा, लक्षात घ्या, ओरिजिनल महिंद्रा कंपनीचं तुम्हाला त्या ठिकाणी पाच पंचावन्न सतरा घ्यायचं. आता हा आपल्याला सेकंड डोस त्या ठिकाणी देऊन घ्यायचा. हे दोन डोस जर दिले तर आपल्याला नक्कीच आपल्या प्लॉटमध्ये आठ ते दहा दिवसामध्ये चांगले चेंजेस त्या ठिकाणी दिसून येतील. त्याचबरोबर खालचं फळ फुगत असताना वरती शेंडा सुद्धा आपल्याला चांगला दिसून येईल. आता तुम्ही अजूनही बघू शकता त्याची सेटिंग खाली खाली झालेली असून सुद्धा वरती सुद्धा शेंड्याला फळ त्या ठिकाणी चांगलं लागतंय, फुलकळी चांगल्या पद्धतीची आहे. परंतु याचबरोबर आपण टिपक्यांचा प्रादुर्भाव होऊ नये याच्यासाठीच्या बुरशीनाशकांच्या फवारण्या सुद्धा वेळोवेळी शेड्यूलनुसार घेणं गरजेचे आहे. आता फुगवणीसाठी आपण दोन ते तीन फवारण्या त्या ठिकाणी घेणं गरजेचे आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला पहिली फवारणी त्या ठिकाणी घ्यायची, त्याच्यामध्ये तुम्हाला I C L कंपनीचं झिरो एकोणपन्नास बत्तीस या ठिकाणी घ्यायचे किंवा झिरो साठ वीस दोन्हींचं प्रमाण आपल्याला दोनशे लिटर पाण्यासाठी पाचशे ग्रॅम त्या ठिकाणी घ्यायचे. त्याच्यासोबत आपण सुप्रो प्लस, लक्षात घ्या, सुप्रो प्लस आपल्याला दोनशे लिटरला पाचशे मिली त्या ठिकाणी घ्यायचं आहे. त्याच्यासोबत बुरशीनाशक आपल्याला घ्यायचे. मग तुम्ही त्याच्यामध्ये तुम्ही रोकोचा वापर करू शकता. रोको जर तुम्ही अडीचशे ग्रॅम घेतलं, अतिशय सुंदर रिझल्ट तुम्हाला दिसून येतील. प्लॉटला काळोखी असेल, तिची चमक असेल, ती सुद्धा वाढण्यास मदत होईल. त्याचबरोबर तुम्ही एक तोडा तुमचे दोन ते तीन तोडे झाले, परत एक फवारणी आपण त्या ठिकाणी घ्यायची. त्याच्याबरोबर तुम्हाला कुमानियल, सिंजेंटा कंपनीचं कुमानियल तुम्हाला दोनशे लिटरसाठी पाचशे ते सातशे एम एल पर्यंत घ्यायचे. त्याच्यामध्ये तुम्हाला बोरॉन शंभर ग्रॅम, बावीस तीन अडीचशे ग्रॅम आणि झिरो बावन्न चौतीस परत एकदा पाचशे ग्रॅम ही दुसरी फवारणी जर आपण घेतली तर नक्कीच आपल्याला जो आपण विक्रीसाठी माल नेतो तो माल आपला चांगल्या क्वालिटीचा आणि चांगल्या दर्जाचा व्यापारी सुद्धा घेण्यासाठी त्या ठिकाणी उत्सुक असतील. या दोन फवारण्या आपण करून घेणं गरजेचे आहे. त्याचबरोबर आपल्याला तिसरी फवारणी त्या ठिकाणी घ्यायची. त्याच्यामध्ये तुम्हाला बेरिऑन दोनशे लिटरसाठी दोनशे मिली, लक्षात घ्या, तिसरी फवारणी फुगवणीसाठी तुम्ही या फवारण्या सर्व आठ आठ दिवसाच्या अंतराने घ्यायच्या आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये तुम्हाला टिपक्यांच्या असेल किंवा बुरशीनाशकांच्या फवारण्या असतील तर नक्की येतील, परंतु या फक्त फुगवणीच्या तुमच्यासाठी मी फवारण्या सांगतोय. तिसरी फवारणी घेत असताना तुम्हाला बेरिऑन दोनशे लिटरला दोनशे मिली त्या ठिकाणी घ्यायचे. आता बेरिऑन घेत असताना आपल्याला त्याच्यामध्ये सुद्धा बुरशीनाशकचा वापर करणं गरजेचं राहील. मग तुम्ही त्या ठिकाणी अँट्रॉकॉल घेत असाल तर पाचशे ग्राम घ्या, झेड अठ्याहत्तर घेत असाल तरी पाचशे ग्राम घ्या. या फवारण्या आपण व्यवस्थित पद्धतीने नियोजनबद्ध जर केल्या तर आपल्याला नक्कीच प्लॉटमध्ये चेंजेस दिसतील, फळफुगवणीला अडचण त्या ठिकाणी येणार नाही. ड्रिपचे ॲप्लिकेशन दिलेले ते सुद्धा आपण व्यवस्थित पद्धतीने आपण देऊन घेणं गरजेचे आहे. आता या पद्धतीने नियोजन केलं नियोजन जर केलं तर प्रत्येक शेतकऱ्याला फळफुगवणीला कुठलीही अडचण त्या ठिकाणी येणार नाही. याचबरोबर आपल्याला पानं टिकून ठेवणं सुद्धा तितकेच गरजेचे राहतील. आता प्रत्येक शेतकऱ्याला हा प्रश्न नक्की पडेल की या परिस्थितीमध्ये आपल्याला पानं टिकवायचे, पाऊस त्या ठिकाणी चालू असतो, मग आपल्याला पत्तीसाठी आपल्याला दोन फवारण्या सुद्धा तुमच्यासाठी मी फार महत्त्वाच्या त्या ठिकाणी सांगतो. त्याच्यामध्ये तुम्हाला चिलेटेड झिंक शंभर ग्रॅम लक्षात घ्या, चिलेटेड झिंक आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचं आहे शंभर ग्रॅम, फिलिया पाचशे पंचवीस दोनशे लिटरला अडीचशे मिली ही एक फवारणी आपल्याला काढून घ्यायची, की जेणेकरून आपली पत्ती त्या ठिकाणी चांगली राहील, कुठली अडचण त्या ठिकाणी येणार नाही. त्याचबरोबर आपण बुरशीनाशकचा वापर करत असताना बऱ्याच शेतकऱ्यांच्या तक्रारी येतात किंवा बरेच शेतकरी ऑफिसला कॉल करतात की खालच्या फळांवरती ज्या ठिकाणी टिपक्यांचा प्रादुर्भाव राहतो किंवा माल चालू होतोय खुडण्याच्या वेळेस आपल्याला तिथे कुठेतरी बारीक टिपके दिसायला सुरुवात होते. सुरुवातीला फळ चांगलं असतं परंतु खुडण्याच्या वेळेस दिसतोय, अशा वेळेस काय करायचे? त्यासाठी मी तुम्हाला जी दोन नंबरची फवारणी तुम्हाला त्या ठिकाणी सांगितली की कुमानियल बावीस तीन बोरॉन आणि बावन्न चौतीस ही फवारणी आपल्याला त्या ठिकाणी देऊन घ्यायची. ही फवारणी दिल्यानंतर मालाला त्या ठिकाणी चमक येईल. आणि बऱ्याच ठिकाणी जर दाटी असेल तर अशा ठिकाणी आपण खालचा पाला जो सडलेला असेल किंवा खराब झालेला असेल आणि पाऊस होत असेल तर अशा वेळेस तो पाला टेकून त्या ठिकाणी फळ त्या ठिकाणी खराब होतं किंवा टिपके पडतात, मग तो पाला सुद्धा आपण काढून घेणं त्या ठिकाणी गरजेचं राहील. या पद्धतीने जर नियोजन केलं तर प्रत्येक शेतकऱ्याला कुठलीही अडचण त्या ठिकाणी येणार नाही. अजून काय सांगाल आता बाकीच्या शेतकऱ्यांनी काम केलं पाहिजे का नाही केलं पाहिजे, काय सांगाल?
नाही, बाकीच्या शेतकऱ्यांना आलेल्या शेड्यूलप्रमाणे का कामकाज जर केलं तर काय अडचण येत नाही.
बरोबर आहे. आपण कोबीचे पण प्लॉट बुकिंग आहे, कसं काय वाटलं?
आपला कोबीचा हा, आपला कोबीचा प्लॉट बुकिंग आहे, कोबी सुद्धा खूप छान आहे आपला.
बरोबर.
हम्म.
आता आपल्याला कांद्याची किती लागवड करायची?
आपल्याला लागवड करायची, आपण करू चार पाच एकराची लागवड करू.
बरं, त्याची बुकिंग करायची का थांबायची आहे?
हो, करणार,
सगळाच ग्रुप करणार आहे जवळजवळ.
सगळाच ग्रुप करणार आहे. आपले जेवढे जे टमाट्याचे प्लॉटवाले जेवढे आहे ते सुद्धा बुकिंग करणार.
हां, बरोबर. तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, याच्यानंतर आता बऱ्याच फळबागांबद्दल तुम्हाला सांगितलं असेल, भाजीपाल्याबद्दल सांगितलं असेल, परंतु कांद्याच्या लागवडी सुद्धा या ठिकाणी चालू झालेल्या आहे. आणि अशा वेळेस आपण कांद्याच्या बुकिंग त्या ठिकाणी करून घ्यायच्या. अत्यल्प कमीत कमी खर्चामध्ये आपण त्या ठिकाणी कांद्याचं उत्पादन त्या ठिकाणी चांगलं काढून देतोय. आता कांद्यासाठी बुकिंगांसाठी तुम्हाला बुकिंग क्रमांक सांगतो, अठ्ठ्याण्णव चौतीस पंचवीस बावीस चौदा, एक्क्याण्णव अडुसष्ट ट्रिपल झिरो पाचशे तीन आणि पाचशे चार या क्रमांकावरती संपर्क करा. आपले प्लॉट बुकिंग करून घेत चला. काही अडचणी असतील तर विचारत चला. ऑफिसचे कॉल येतात, ऑफिसला प्रत्युत्तर चांगल्या पद्धतीने द्या, जेणेकरून आपलं सुद्धा त्यातून फायदा त्या ठिकाणी आपल्याला करून घेता येईल. त्याचबरोबर अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी आमच्याकडून नक्की राहतील. कदाचित मागे पुढे होत असेल, परंतु नक्की आपण प्रत्येक रोगावरती असेल, प्रत्येक पिकाबद्दल असेल, व्हिडिओ आपण त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करतो. तर शेतकरी मित्रांनो काय करा, हे व्हिडिओ जर आपण सर्वप्रथम बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करायला विसरू नका.
लाईक करा आणि.
धन्यवाद.